नमस्कार मैत्रिणींनो, Ari work by Vaishnavi या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. तर आज आपण या भागामध्ये बघणार आहोत की शुगर बिट्स हे कसे फिक्स करतात. आज मी तुम्हाला शुगर बिट्स कसे फिक्स करतात हे सगळे सांगणार आहे. तर आपल्याला लागणार आहे शुगर बिट्स आणि ही 24 0.45 mmची नीडल, ही नीडल आहे आणि ही आयरन नीडल आहे, ती प्रोफेशनल नीडल आहे, ही आयरनची प्रोफेशनल नीडल. तर या सुईनेही आपल्याला शुगर बिट्स फिक्स करता येतात. या सुईचा असा वापर आहे की ही जी पातळ आहे नीडल, यामध्ये आपले शुगर बिट्स हे जास्त बसतात, म्हणजे तुम्हाला वर्क करताना सोपे जाते आणि तुमचं वर्क पटपट होतं. तर या सुईचा असा वापर आहे की तुमचं वर्क हे पटपट होतं. आणि तुम्ही जर नवीन शिकत असाल तर ही पण सुई चालेल. ही तुलिप ब्रँडची आहे, ही पण सुई तुम्हाला चालेल. तुमचा हात व्यवस्थित चालायला लागला आणि तुम्हाला पटपट वर्क जमायला लागलं तर तुम्ही या सुईचा वापर करू शकता. ही प्रोफेशनल नीडल, याला मी दोरा लावलेला आहे, हे मी तुम्हाला नंतर सविस्तर सांगेल. तर याच्यासाठी या दोन सुया लागतील आणि हे आपले कॉटनचा दोरा आहे. हे कॉटनचे वेगवेगळे कलरचे दोरे आहे. तुम्हाला ज्या ब्लाऊजवरती वर्क करायचा आहे त्या ब्लाऊजचा कलर कोणता आहे, समजा जर तुम्ही लाल ब्लाऊजवरती वर्क करताय तर तुम्ही हा लाल कॉटनचा ब्लाऊज, हा लाल कॉटनचा दोरा यूज करू शकता. तुमचा जर ब्लाऊज हा हिरव्या कलरचा आहे तर तुम्ही हा हिरव्या कलरचा दोरा वापरू शकता. असे तुम्ही त्या त्या ब्लाऊजच्या कलरनुसार तुमचे दोरे वापरू शकता. तर आज मी तुम्हाला जरी थ्रेडने करून दाखवणार आहे वर्क, जरी थ्रेडने. चला तर मग बघूया आपण की शुगर बीड्सचे वर्क कसे करतात. आधी आपण मार्किंग करून घेऊया.
मार्किंग केल्यामुळे आपले शुगर बीट्स हे लाईनमध्ये फिक्स होतात, एका लाईनमध्ये येतात, इकडे तिकडे जात नाही. यासाठी आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि शुगर बीट्स घेताना एका प्लॅस्टिकच्या झाकणामध्ये किंवा स्टीलच्या डिशमध्ये घ्यायचे, कारण हे जर शुगर बीट्स कापडवरती तुम्ही असे घेतले आणि तुम्ही सुईमध्ये घ्यायला जाताल, असे घ्यायला जाताल तर ते शुगर बीट्स हे सुई अशी कापडमध्ये अडकू शकते किंवा शुगर बीट्स इकडे तिकडे जाऊ शकतात. त्यामुळे घेताना हे एका प्लॅस्टिकच्या झाकणमध्ये किंवा डिशमध्ये घ्या, जेणेकरून शुगर बीट्स हे आपल्याला असे पटपट घेता येतात आणि ते शुगर बीट्स इकडे तिकडे जातही नाही. त्यामुळे तुम्ही घेताना प्लॅस्टिकच्या डिशमध्ये घ्या किंवा आता मी तुम्हाला सांगते की सुईमध्ये शुगर बीट्स घेताना कसे घ्यायचे. हे जे आपल्या करंगळीच्या शेजारचं बोट आहे हे ते आपल्याला असं इथे ठेवायचं आहे आणि त्याच्या साहाय्याने शुगर बीट्स हे असे सुईमध्ये वरती घ्यायचे आहेत. हे असे हे असे त्याच्या साहाय्याने आपल्याला शुगर बीट्स हे सुईमध्ये असे वरती घ्यायचे आहेत. हा शुगर बीट्स वरती घेऊन झाला की परत इथे बोट ठेवायचं आणि हा दुसरा शुगर बीट्स असा घ्यायचा वरती. याच्या साहाय्याने आपण असे शुगर बीट्स घेणार वरती असे. असे असे आपल्याला शुगर बीट्स या करंगळीच्या शेजारचं बोट आहे त्याने आपल्याला वरती घ्यायचे असे. आता आपण शुगर बीट्स फिक्स करूया. त्यासाठी आपण दोऱ्याला गाठ मारून घेतली आहे ही अशी. आणि आपल्याला हा वरती एक टाका घ्यायचा आहे वरती हा असा, आणि आपल्याला काय करायचं आहे, आधी पाठीमागच्या बाजूला एक टाका घ्यायचा, वरच्या बाजूला आपण इथं शुगर बिट्स फिक्स करणार आहोत, तर वरच्या बाजूला एक आपल्याला छोटासा टाका घ्यायचा आहे, जेणेकरून आपला दोरा नीट फिक्स होईल. हा असा इथं आपला हा दोरा इथे फिक्स झालेला आहे. आता सांगितल्याप्रमाणे आपण सुईमध्ये शुगर बीट्स घेऊया. आपण या करंगळी शेजारच्या बोटाने शुगर बीट्स घेणार आहे. पहिले तुम्ही शुगर बीट्स घेताना हे दोन दोनही घेऊ शकतात, एक आणि हा दोन. प्रॅक्टिस झाली की तुम्हाला पूर्ण सुई भरूनही घेता येतील शुगर बीट्स. आता आपण हा जो टाका काढलेला आहे त्यामध्ये आपल्याला हे सुईचं टोक असं अडकवायचं. आता आपण फिक्स करूया. सुई या दोऱ्यात अडकून आपल्याला शुगर बीट्स याच बोटाने असे खाली ढकलायचे आणि असं आपल्याला जसे आपण चेन स्टिच टाकतो तसे आपल्याला शुगर बीट्स फिक्स करायचे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा जो दुसरा आपण टाका घेणार आहोत तो या शुगर बीट्सच्या जवळून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला परत एकदा शुगर बीट्स फिक्स करून दाखवते. आता याच्यामध्ये नीडल अडकवली की हे दोन शुगर बीट्स असे टाकून घेतले आणि या शुगर बीट्सला असे सुईने थोडेसे मागे केले, मागे सरकवले आणि बरोबर मी काय करते, बरोबर या शुगर बीट्सच्या जवळच टाका घेते, एकदम जवळ टाका घ्यायचा शुगर बीट्सच्या आणि मी वरती टाका काढून घेतला. नीट बघा परत एकदा, सुई मी टाक्यामध्ये अडकवली आहे, दोन शुगर बीट्स हे टाकले आणि हे शुगर बीट्स सुईने पाठीमागे ढकलले आहे आणि मी काय करते, खालचा दोरा हा एकदम घट्ट पकडतीये आणि वरचा पण दोरा हा घट्ट पकडायचा आहे, त्यामुळे शुगर बीट्स हे नीट फिक्स होतात. आता या शुगर बीटला मी पाठीमागे सुईने ढकलले आहे आणि बरोबर शुगर बीट्सच्या शेजारी एकदम शेजारी टाका घेणार आहे. सुई ही समोरच्या बाजूला सुईचं टोक आणि वरती ओढताना आपल्या बाजूला सुईचं टोक. आता एकदम चिटकून टाका घेतल्यामुळे या शुगर बीट्समध्ये गॅप राहिलेला नाही. हे शुगर बीट्स एकदम लाईनीत आलेले आहे आणि याच्यामध्ये गॅप राहिलेला नाही. परत मी 2 शुगर बीट्स घेतले आणि आपल्याला शुगर बीट्स घेतानाही दोन दोनच घ्यायचे आहे, त्यामुळे आपले वर्क हे व्यवस्थित फिनिशिंग येते आपल्या वर्कला. परत एकदा मी या शुगर बीटच्या शेजारी टाका घेतला आहे आणि टाका वरती काढून घेतला आहे. परत 2 शुगर बीट्स टाकले. एखाद वेळेस एक शुगर बीट्स जास्त गेलं तरी काही फरक नाही पडत, पण सारखे सारखे तुम्ही 3-3 शुगर बीट्स घेऊ नका, त्यामुळे फिनिशिंग येत नाही. परत मी 2 शुगर बीट्स घेतले, सुईने त्यांना पाठीमागे ढकलले आणि त्याच्या शेजारी टाका घेतला.
परत 2 शुगर बीट्स टाकले, एकदम शेजारी टाका घेऊन सुई वरती काढली. परत 2 शुगर बीट्स टाकले, एकदम चिटकून शुगर बीट्सला टाका घेतला आणि वरती खेचला. एकदम 2 शुगर बीट्स टाकले आणि त्यांना एकदम जवळ टाका टाकला आणि वरती घेतला. 2 शुगर बीट्स टाकले आणि एकदम चिटकून त्याला टाका टाकला आणि हे वरती घेतलं. आणि आता मी शेवटची गाठ मारते आहे. आता मी शेवटची गाठ मारते आहे. शेवटची गाठ मारताना हा तुमचा दोरा वरती राहत असेल तर नीट बघा, हा आपण थोडासा खालून खेचून घेतला आहे आणि एकदम थोडाच दोरा हा वरती ठेवायचा, त्यामुळे आपला दोरा वरती दिसत नाही. आता मी खालून अजून एक टाका घेतला, पहिल्या टाक्यामधून हा टाका घेतला आणि या टाक्यामधून हा टाका सुईमध्ये अडकवला आणि खालून दोरा खेचून घेतला. हे बघा, आपला दोरा हा वरती राहिलेला नाही.